नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गुरुपुष्यामृत हा योग सर्व कार्यांसाठी अतिशय शुभ मानला जाणारा असा योग आहे. या योगावरती आपण सुवर्ण खरेदी करू शकता, कारण त्याची जर तुम्ही या योगावरती सुवर्ण खरेदी केली, सोन्याची खरेदी केली तर त्याची वृद्धी होते. आपल्यासारखा सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा सर्वात श्रेष्ठ योग आहे. मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये यशाच्या प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम असेल, जसे की व्यापाराची सुरुवात करणे असो किंवा नवीन काम हाती घेणं असो किंवा तुमचं एखादं बंद पडलेलं काम असेल तर ते सुरू करणे असो, असं केल्यास या कामाला सुरुवात जर तुम्ही या गुरुपुष्यामृत योगा दिवशी केलीत तर त्याचा हमखास तुम्हाला त्या कामामध्ये यश प्राप्ती होते. गुरुपुष्यामृत योग फार क्वचित बनतो बघा. ज्या गुरुवारी गुरुपुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. म्हणजेच काय तर गुरुवारी शुभ काम करणे तसंच धार्मिक कार्य करणे शुभ असतं. मैत्रिणींनो, या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याचं सांगतात. तर या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं त्यांची कृपादृष्टी आपल्याला मिळते आणि या गुरुपुष्यामृत योगाचं फार महत्त्व आहे अशी आख्यायिका आहे मैत्रिणींनो, की या दिवशी आपल्या मनामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा केल्यानं त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आणि गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना जप करण्यासाठी उत्तम दिवस आहे. व्यक्तीच्या यश प्राप्तीमुळे त्यांच्या जीवनामध्ये वृद्धी होते आणि त्याची बढतीमुळेच त्याचे जीवन सुरळीत चालत असते. पण कधी कधी काय होतं बघा, जीवनात दुर्भाग्य येतं, अपयश येतं. अशा वेळी तांत्रिक कार्य करून माणसाचं दुर्भाग्य दूर करून त्याला सौभाग्यशाली बनवतात मैत्रिणी. तर या गुरुपुष्यामृत योगा दिवशी अशा काही सेवा आहेत त्या आपण केल्यामुळे आपल्या संसारातील अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती अखंड राहते. तर त्या सेवा कोणत्या आहेत ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींनो नक्की करा आणि ही सेवा तुम्ही नक्की 22 फेब्रुवारीपासून करायला सुरुवात करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आता आपण सर्वप्रथम पाहूया की गुरुपुष्यामृत योग हा कधी आहे आणि तो त्याची वेळ काय आहे ते पाहूयात. तर गुरुपुष्यामृत योग हा गुरुवार 22 फेब्रुवारी 2024 या दिवशी आहे.
आणि याची वेळ सुरू होणार आहे सकाळी 7 वाजून 5 मिनिटांपासून ते सायंकाळी 4 वाजून 42 मिनिटांपर्यंत हा शुभयोग असणार आहे. तर या योगामध्ये तुम्हाला जे काही तुमची कामं अडलेली असतील त्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. व्यवसाय धंद्यामध्ये सुद्धा तुम्ही प्रगती करण्यासाठी ही सेवा करू शकता. तर मैत्रिणींनो, आता ही सेवा कोणती आहे? ही सेवा करण्यासाठी काहीही खर्च करण्याची गरज नाही. बघा, आपल्या घरात जे सामान आहे त्याच्यामधूनच आपल्याला ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. तर ही सेवा आज तुम्ही सकाळी 8 वाजल्यापासून 7 वाजल्यापासून 4 वाजून 42 मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही कधीही करू शकता. फक्त एकच नियम आहे, तो म्हणजे तुम्हाला जर तुम्ही आज सकाळी 7ला सुरुवात करणार आहात या सेवेला, तर त्याच्यानंतर पुढील 24 दिवस ही सेवा तुम्हाला करायची आहे आणि त्याच वेळी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची बघा. सेवा करण्यासाठी तुम्हाला हवं आहे एक चांदीचं निरंजन. आता जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीचं निरंजन घ्या, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतायत तसं चांदीचं निरंजन तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर मातीची पंती असते बघा आपल्या घरामध्ये, आपण दिवाळीला लावतो ती पंतीसुद्धा तुम्ही घेऊन ही सेवा करू शकता. तर कशा प्रकारे ही सेवा करायची आहे ते पहा. सर्वप्रथम काय करायचं, गुरुपुष्यामृताच्या दिवशी या सेवेला आपण सुरुवात करणार आहोत. तर पहिल्या दिवशी आपण एक फुलवात घ्यायची, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय बघा, त्याप्रमाणे तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे आणि जी मी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती म्हणायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती घ्यायच्या, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी 3 फुलवात आणि जी अगोदर जळलेल्या फुलवाती आहेत आपण पहिल्या दिवशी 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3 याप्रमाणे अगोदर घेतलेल्या ज्या आपण फुलवाती आहेत जळलेल्या, ती त्याची जी राख असते ती आपण काढून ठेवायची एका डबीमध्ये किंवा वाटीमध्ये. अशा प्रकारे आपल्याला 1, 2, 3 अशा प्रत्येक दिवशी 12 दिवसांपर्यंत आपण चढत्या क्रमाने फुलवाती जाळायच्या आहेत तुपाच्या वातीच्या. तर आणि त्याच्यानंतर 13व्या दिवशी काय करायचं बघा, 13व्या दिवशीच्या नंतर आपण पूर्ण 12 जाळायच्या 13व्या दिवशी, परत 14व्या दिवशी 11, 10व्या दिवशी 9 असा नंतर उतरता क्रम करत आपण पुन्हा जोपर्यंत एक फुलवात येत नाही तोपर्यंत आपण त्या दिवसापर्यंत आपण ही सेवा करायची आहे. अशा प्रकारे म्हणजे चढत्या क्रमाने 12 दिवस चढत्या क्रमाने फुलवाती 12 लावायच्या आणि त्याच्यानंतर उतरत्या क्रमाने म्हणजे 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 आणि 1 अशाप्रमाणे आपण या फुलवाती लावून देवाची आपल्या सेवा करायची आहे, लक्ष्मी मातेची सेवा करायची आहे. आता सेवा कोणती करायची?
तर मैत्रिणींनो, यासाठी तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण देवघरासमोर बसणार, ही फुलवात जाळायची आणि त्याच्यानंतर श्रीसुक्ताचं पठण करायचं, त्याबरोबरच पुरुष सुक्ताचंही पठण करायचं आणि व्यंकटेश स्तोत्राचंही पठण करायचं. आता किती वेळा करायचं? तर स्त्रीसुक्ताचं पठण हे तुम्हाला 16 वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे बघा. त्याच्यानंतर पुरुष सुक्त एक वेळा करायचं आहे आणि विष्णू गायत्री मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर तोही तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र, गायत्री मंत्र म्हणायचा आहे 16 वेळा आणि लक्ष्मी कुबेर मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे आणि आपल्या लक्ष्मी मातेचा प्रिय असा नवार्णव मंत्र हा तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे आणि व्यंकटेश स्तोत्र हे एकदाच तुम्हाला वाचायचं आहे. अशा प्रकारे अतिशय साधी आणि सोपी अशी सेवा गुरुपुष्यामृत योगा दिवशी आपण घरी करायची आहे आपल्या. यामुळे काय होतं बघा, अखंड लक्ष्मी प्राप्ती होते, तसंच आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहते आणि जी काही आपल्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल एखादी किंवा आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होण्यास मदत होते. म्हणून या गुरुपुष्यामृतापासूनच तुम्ही या सेवेला नक्की सुरुवात करा आणि पहा तुमच्या जीवनामध्ये झालेला फरक. मी हा स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून मी तुमच्यासोबत हा अनुभव शेअर करत आहे मैत्रिणींनो. तर तुम्हीही ही सेवा करून तुमच्याही आर्थिक समस्या काही असतील तर त्या सुटण्यासाठी तुम्ही ही सेवा नक्की करून पहा. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींनो नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.